श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल गोड तिखट पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील.
चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच रेसिपीजला सुरुवात करू.
आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे Schezwan Chutney किंवा शेजवान सॉस म्हणतात त्याला. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे बेडकी मिरची भिजत घालून घेतलेली आहे. एकतर एक तास तुम्ही भिजत घालून घ्या नॉर्मल, नाहीतर घाई असेल तर अर्ध्या तासात म्हणजे गरम पाण्यात भिजत घाला, म्हणजे ती लवकर भिजते. त्यासाठी मी तेल पाच पळी तेल घेतलेली आहे, ते किंवा अर्धी अर्धी वाटी तुम्ही तेल घेऊ शकता, कारण याला तेल जास्ती लागतं, त्या प्रमाणात घ्यायचं. बारीक चॉप केलेला मी लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी भरून, अर्धी वाटी भरून मी बारीक चॉप केलेला कांदा घेतलेला आहे. दोन टेबलस्पून मी बारीक चिरलेली कोथिंबीरची दांड्यासकट कोथिंबीर घेतलेली आहे. एक ते दीड मिरची घेतलेली तिखटासाठी. एक टेबलस्पून मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. दोन टेबलस्पून मी रेड चिली सॉस घेतलेला आहे. एक टेबलस्पून मी सोया सॉस घेतलेला आहे. आलं एक तर बारीक किसून किंवा चॉप करून तुम्ही घेऊ शकता, ते मी एक टेबलस्पून घेतलेला आहे. एक टेबलस्पून मी काळी मिरी पावडर बारीक करून घेतलेली आहे. एक टेबलस्पून मी विनेगर घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ह्या मिरच्या आहेत बेडकी मिरच्या, ते मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, या पाण्यासकटच वाटून घेऊया, हा बारीक पेस्ट करून घेऊया. ही बघा, आता मी मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ही बघा, एकदम रंग पण खूप छान आलेला आहे, कारण बेडकी मिरची आहे, कलरसाठी खूप छान बारीक पेस्ट केलेली. आणि मी भिजत घालताना त्याच्या बिया सर्व काढून घेतलेल्या आणि मग बिया मिरच्या भिजत घातलेल्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. शेजवान सॉस किंवा Schezwan Chutney म्हणतात याला, याला तेल भरपूर प्रमाणात असतं. आता तेल चांगलं तापलं आपण लसूण घालून घेऊ याच्यावर. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता गॅस बारीक करून घेऊ आपण आणि आपण लसूण घालून घेऊ. लसूण अगदी दोन मिनिटं असं परतून घेऊ. आता गॅस मोठा करूया. आता आपण कांदा घालून घेऊ.
कांदा पण असा दोन मिनटं परतून घेऊया. हे बघा, आपली दोन मिनटं झालेली आहे. आता आपण याच्यात घालू आलं, आलं घालून घेऊ, मिरची घालूया, कोथिंबीर देठासकट बारीक चिरलेली. आता आपण याला चांगलं परतून घेऊया. गॅस आता मोठा करूया. आपण याला चांगलं परतून घेऊया. याला म्हणजे याचा रंग बदलला नाही पाहिजे लसणाचा. लसूण ब्राऊन नाही करायचा आपल्याला, चांगला शिजून घ्यायचा आहे, पण ब्राऊन करपून नाही द्यायचा आपल्याला. आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, थोडंसं घालू. आता बघा चांगला तो शिजतोय, त्याला करपून नाही द्यायचा, ब्राऊन पण नाही करून द्यायचा. आता याच स्टेजला आपण मिरचीची पेस्ट टाकून घेऊया. बघा, सर्व मिरचीची पेस्ट घालून घेऊ. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडासा पाणी घालून ते पण टाकून घेऊ. हे बघा, आता आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते याच्यात टाकून देऊ आणि गॅस फास्ट ठेवूया. हाय फ्लेमवर गॅस करू. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ.
हे बघा, आता आपण याच्यावरती झाकण ठेवून जरा ठेवून द्यायचं आणि मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं, मग ते चांगलं शिजेल.
बघा, आता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, मस्त मऊसूत सगळं शिजलेलं पण आहे, सर्व कांदा लसूण मस्त तेल सुटले, पण अजून हा झालेला नाही आपला सॉस. आता याच्यामध्ये आपण टाकूया काळी मिरी पावडर. आता आपण याच्यामध्ये घालूया tomato sauce, red chilli sauce, soya sauce, vinegar घालू.
आता आपण याला चांगलं परतून घेऊ. आता कोणी साखर पण घालतं, पण साखर घालायची काही गरज नाही, कारण आपण त्याच्यात टोमॅटो केचप घेतलेला आहे, रेड चिली सॉस पण घेतलेला आहे, तो पण गोड असतो रेड चिली सॉस. जर तुम्हाला तिखट कमी पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी एक टेबलस्पून साखर घालू शकता, पण काय आवश्यकता नाही आहे. आता त्याला आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. आता तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊ. आता परत आपण याच्या हे ठेवून देऊया झाकण लावून आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घेऊ. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि आता मस्त बघा तेल कसं छान सुटलेलं आहे. आता आता अजून थोडंसं एक पाच मिनटं आपण हे करूया, ठेवूया. मीडियम टू हायवर ठेवून आपण असं ढवळत राहून करूया. मग आपला झाला Schezwan chutney, Schezwan sauce. हे बघा टेक्स्चर पण खूप छान आले बघा, मार्केटमध्ये असतं तसंच आहे Schezwan Chutney. हे बघा आपली झालेली आहे Schezwan Chutney. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण काढून घेऊया चटणी सॉस, शेजवान सॉस. हे बघा आपला शेजवान सॉस, Schezwan Chutney तयार आहे. अगदी मार्केटसारखा एकदम टेक्स्चर पण तसं आलं आहे आणि टेस्टला पण खूप छान आहे. नक्की ट्राय करा. चिकन लॉलीपॉप बरोबर किंवा कशाबरोबर तुम्ही खाऊ शकतात. असा छान टेस्टी शेजवान सॉस नक्की ट्राय करा.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.